निमगाव मगराचे इथं पारंपरिक व वारसा हक्क असलेल्या बळीराजा वावडी महोत्सव दोन हजार पंचवीसला यंदा तिसरे वर्ष असून पैलवान प्रतिष्ठान निमगाव यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला हा भव्य सोहळा येत्या रविवार दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत पार पडणार आहे. माळशिरस तालुक्यातील निमगाव मगराचे इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात हा महोत्सव साजरा होणार असून गावातील पारंपरिक वावडीचं आयोजन महत्त्वाचं आकर्षण ठरणार आहे. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी गावातील नागरिक, महिला, युवक आणि मान्यवरांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती राहणार आहे. या माव वावडी महोत्सवासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील, शंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्री जयसिंह मोहिते पाटील, आमदार माननीय श्री रणजितसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर, आमदार अभिजित आबा पाटील, मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर, कृषी उत्पन्न बाजार समिती इंदापूर संचालक माननीय श्री अप्पासाहेब जगदाळे या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा महोत्सव पार पडणार. या भव्य महोत्सवाच्या निमित्तानं निमगाव इथं सांस्कृतिक, सामाजिक आणि ग्रामीण परंपरेचं दर्शन घडणार आहे. आपल्याकडील या पारंपरिक वावडी महोत्सवाचं हे वैभव अनुभवण्यासाठी सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे असं आवाहन पैलवान प्रतिष्ठान व दत्तभैया मगर मित्र परिवार निमगाव यांच्या वतीनं केलं आहे. टॉक एटीन मराठीकडून या आगळ्या वेगळ्या महोत्सवासाठी आयोजकांना आणि निमगाव ग्रामस्थांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.